मित्रांनो, म्हणजे मला ह्या गोष्टीचा खरंच खेद वाटतो. मोठाली माणसं तर जाऊ दे, पण जे जे लहान लहान मुलं शिकतात ना, ज्या लहान लहान मुली शिकतात ना, हे आपल्या आईवडिलांनी किंवा त्यांच्या आईवडिलांनी त्यांना अशा ठिकाणी टाकले जातं शासकीय वसतिगृहामध्ये का ज्या ठिकाणी सगळ्या सुविधा असतील, परंतु ते मुलं त्यांचे दररोज ह्या पाण्यात पाय भरल्याशिवाय ते वरती जाऊ शकत नाही. आणि या ठिकाणी शासकीय वसतिगृह आहे. मला या गोष्टीचा खेद वाटतो. थोडंसं इकडे या दादा, इथून दाखवण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे. हे वसतिगृह जर बघितलं गेलं तर आदिवासी मुलींचे शासकीय वसतिगृह आहे आणि या वसतिगृहातून जेवढे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असणार आहे तर ते सर्व ह्या बाजूला दाखवा, हे थोडंसं पाणी दाखवा. हे जर वरतून जर आले ना तर ह्या पाण्यात गेल्याशिवाय आणि आपले पाय बुडल्याशिवाय ते पुढं जाऊ शकत नाही. मग मला सांगा, हे किती विद्यार्थी असतील? हे सगळे विद्यार्थी जर अशीच जर ह्या शासकीय वसतिगृहातून जात असतील तर नक्की यावर अंकुश कोण ठेवणार? शासन एवढा मोठा पैसा खर्च करतंय, बांधकाम विभाग एवढा मोठा खर्च करतंय, काय सांगाल भाऊ?
नक्कीच याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आदिवासी मुलींचं वसतिगृह आहे. तुम्ही इतर वेळेस आरोग्य आरोग्य करत असतात आणि इथं डेंग्यूचे मच्छर झाले आणि त्यांना चावल्याची जबाबदारी कोण घेणार? नगरपंचायत घेणार? त्यांचा खर्च नगरपंचायत करणार? याचं उत्तर नगर प्रशासन नगरपंचायत प्रशासनाने आम्हाला द्यावं.
म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना उद्या डेंग्यू, मलेरिया, काय वेगवेगळे रो साथीचे जे आजार आहेत ते जर झाले, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी ना किंवा खाली आल्यानंतर जर सॉक्स असेल ना तो सॉक्स पहिला पायातून काढायचा, बूट हातात घ्यायचे आणि मग यातून जायचं, कारण या जिन्यातून खाली आल्या खाली आल्यावर पुढं पाण्यात पाय दिल्याशिवाय शक्य नाही. मग मला तुम्ही सांगा, माझा तुम्हाला प्रश्न आहे, माझा नगरपंचायतला सवाल आहे की नगरपंचायत खरंच आपल्या प्रभागामध्ये, आपल्या वार्डमध्ये, आपल्या शहरामध्ये खरंच लक्ष देत आहे का? नगरसेवक मित्रांना माझी विनंती आहे का आपण ज्या नगरीचे सेवक आहात, आपण ज्या ठिकाणी राहतात, असंच आपल्या घरापुढे पायरी उतरल्यानंतर पाणी आहे का, असं आपण प्रत्येक गल्लीमध्ये जा आणि चौकशी करा आणि यावर कुठंतरी ना ठाम असं उत्तर मिळालं पाहिजे, ठाम असा निर्णय झाला गेला पाहिजे. ह्या गोरगरीब गोरगरिबांचे मुलं शासकीय वसतिगृहामध्ये राहायला येतात, त्यांच्या आईवडिलांनी त्यांना पाठवलं असतं. मग नक्की उद्या जर या ठिकाणी आजार जर वाढले तर याला नक्कीच संपूर्ण प्रशासन, हे नगरसेवक, नगराध्यक्ष, ही सगळी कमिटी, सभापती, सी ओ हे निश्चित जबाबदार असतील असं या सगळ्या रहिवाशांचं मत आहे.